पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या 300व्या जयंतीनिमित्त त्यांना आदरांजली वाहण्यासाठी भारतीय जनता युवा मोर्चा सिंधुदुर्गच्या वतीनं युवा प्रेरणा संवाद या विशेष कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय. सदर कार्यक्रमाला मत्स्य आणि बंदरे विकास मंत्री तथा सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री नितेश राणे, माजी आमदार प्रमोद जठार, भाजपचे विविध जिल्हा आणि तालुका पातळीवरील पदाधिकारी, कार्यकर्ते तसंच युवक वर्ग मोठ्या संख्येनं उपस्थित राहणार आहे. या कार्यक्रमाच्या माध्यमातून अहिल्याबाई होळकर यांच्या सामाजिक कार्याचं स्मरण करून आजच्या तरुण पिढीला प्रेरणा देणं हा या कार्यक्रमाचा मुख्य उद्देश आहे.
यांचं स्वागत अमित साटम यांना मी विनंती करतो की त्यांनी त्यांचं स्वागत करायचं आहे. त्यानंतर युवा मोर्चाचे प्रदेश उपाध्यक्ष आणि आपले लखन रेड्डी करतील. त्यानंतर महिला जिल्हाध्यक्षा श्वेताताई कोरगावकर यांचं स्वागत ललित. त्यानंतर आमचे सरचिटणीस संदीपजी साटम यांचं स्वागत राकेश सावंत. त्यानंतर आमचे लाडके तालुकाध्यक्ष मिलिंद मिस्त्री यांचे स्वागत सागर राणेकर. कार्यक्रमाची आपण सुरुवात करणार आहोत.
वंदे.
त्यांचं स्वागत अतुल सरवटे यांना मी विनंती करतो की त्यांनी त्यांचं स्वागत करायचं आहे. त्यानंतर जिल्हा बँक अध्यक्ष.